सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्व अच्युतगोत्रियांना सादर दंडोत प्रणाम. आचार्य श्री भास्कर भट्ट बोरीकर प्रतिष्ठान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बंधूंनो, आज आपण जे चिंतन करणार आहोत तो विषय म्हणजे अति तेथे माती किंवा अति सर्वत्र वर्जते. एक 2-4 दिवसापूर्वी प्रवास करत असताना शाळेच्या भिंतीवर हे वाक्य वाचण्यात आले आणि त्यावर विचार केला असता या वाक्याची उपयुक्तता, त्याची गंभीरता आणि त्याची व्यापकता ही फार मोठी आढळून आली आणि हे लक्षात आलं. आणि याच निमित्ताने या विषयावर चिंतन करण्याची इच्छा झाली. खरं तर ही म्हण किंवा हे वाक्य इतकं व्यापक आहे की मनुष्याला प्रत्येक विषयात, प्रत्येक क्षेत्रात, प्रत्येक प्रसंगात हे लागू होतं. सर्वसाधारणपणे जर आपण पाहिलं म्हणजे खाणे, पिणे, झोपणे, बोलणे या दैनंदिनीच्या महत्त्वपूर्ण विषयाकडे, या गोष्टीकडे जरी आपण या अति हा शब्द लावून जर पाहिलं तर त्याचे परिणाम हे आपल्याला विपरीत दिसतील. जसे की अति खाणे, अति बोलणे, अति झोपणे, अति पिणे या सर्व अतिमुळे आपल्या आरोग्यावर, स्वभावावर, मानसिक स्थितीवर याचा कमी अधिक प्रमाणात दुष्परिणाम लगेच जाणवतो. पण ज्यावेळेस मी प्रवास करत होतो त्यावेळेस शाळेवर हे अतिथी माती हे तर वाक्य वाचण्यात आलं, पण पुढे जाऊन प्रवासात रोडवर जे काही मार्गदर्शक सूचना असतात त्या मार्गदर्शक सूचनामध्ये सुद्धा एक फलक असं होतं, त्याच्यावर अशी सूचना होती की अतिघाई संकटात नेई. म्हणजे आपल्या गाडीची जी स्पीड आहे, तिची जी गती आहे ही अति नसून आहे, अतिघाई करू नका, त्या अतिमुळे तुम्ही संकटात सापडू शकता. मग आता यासाठी मनुष्यानं काय करावे, तर एक संस्कृत सुभाषित आहे, ते अति सर्वत्र वर्जते. म्हणजे मनुष्याने जीवन जगत असताना सर्वत्र म्हणजे सर्वच ठिकाणी, कोणत्याही विषयात, कोणत्याही प्रसंगात, कसल्याही प्रकारे आपल्याकडून अतिरेक होऊ देऊ नये. वर्जते म्हणजे टाळणे, म्हणजे अतिरेक टाळणे.
आता आपण जर बारकाईनं पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की आपल्या बऱ्याच समस्या ह्या अति या कारणामुळे उद्भवतात. प्रथमदर्शनी आपल्याला त्याचे कारणे वेगवेगळे आढळतील किंवा दिसतील, पण त्याची सुरुवात जर पाहिली किंवा आपण त्याचा त्या दृष्टिकोनातून जर पाहण्याचा प्रयत्न केला तर आपल्या लक्षात येईल की या वादाची, या समस्येचं जे बीजारोपण आहे कुठेतरी अति या कारणामुळे झाले आहे. एका ठिकाणी असं वाक्य आले आहे, ते म्हणतात की अति निकट विनाश आहे. म्हणजे एखाद्याशी एवढी जवळीकता करणे, एवढा त्याच्या जवळीकतेचा अतिरेक करणे की बस रात्रंदिवस सोबतच, आणि मग काळांतराने हीच जवळीकतेची अतिरेकता त्यांच्यामध्ये वितुष्टता आणते, दुरावा निर्माण करते. एवढा दुरावा निर्माण करते की ते दोघे एकमेकाचं तोंड सुद्धा पाहत नाही. आपल्या आजूबाजूला अशी काही उदाहरणे आढळून येतात की पूर्वी फार त्यांचं जमत होतं, पण आता ते एकमेकाशी बोलत सुद्धा नाहीत, एकमेकाच्या घरी सुद्धा जात नाहीत. आणि हे सर्व अतिनिकट विनाशाय. आणि यातला जर अति टाळला असता, सुरुवातीपासूनच जर तुम्ही स्वतःला एक नियमबद्ध, चाकोरीबद्ध ठेवून सौजन्यपूर्वक व्यवहार ठेवला असता, सुखदुःखाच्या प्रसंगात सहभागी होणे, कार्यप्रसंगी सोबत असणे, या सर्व गोष्टी तुम्ही करू शकतात. उलट ह्या सर्व गोष्टी आपण करत असताना आपण जर स्वतःला संयमित राहून जर केल्या तर याचा फायदा स्वतःला नक्कीच होतो. तुमचे जे संबंध, स्नेह, सौजन्य जे आहे हे सर्व लॉंग लाईफ सोबत राहतं. म्हणून अति हा प्रकार आपण टाळणं गरजेचं आहे. पुढे ते सुभाषितकार म्हणतात की आता अतिनिकट विनाश आहे, मग आता कोणाच्या जवळ जाऊच नाही का? जवळीकता करावी की नाही, का लोकांपासून दूरच राहावं का? तर तसंही नाही म्हणतात. ते म्हणतात की अतिदूरम निष्फलम, म्हणजे अतिदूर असणंही बरोबर नाही. समाजापासून, आपतेष्टापासून, आपल्या संबंधित लोकांपासून अतिदूर राहणे ही सुद्धा बरोबर नाही. अतिदूर असल्याचा सुद्धा त्याला सुद्धा ते म्हणतात की ते निष्फळ असं म्हणलं गेलं आहे. म्हणजे कधी कधी आपल्याला असं पण ऐकण्यात येतं की पहा, एखादी व्यक्ती म्हणते की आमचं आणि त्यांचं भांडण झाले, 15 वर्षापूर्वी झाले, आम्ही त्यांचा 15 वर्ष झाले आम्ही त्यांचा उंबरवटा ओलांडला नाही, त्यांच्या घरात पाय टाकला नाही, कोणत्याही कार्याला सुखाचा असो दुःखाचा असो आम्ही जात नाही आणि ते पण आमच्या इथं येत नाही. आता 15 वर्षापासून तुम्ही जात नाहीत किंवा ते येत नाहीत, आता यात काही पुरुषार्थ आहे का?
का फार मोठी कोणती कामगिरी आहे की गेले म्हणजे 15 वर्ष त्या घरी तुम्ही गेले नाही? हा कोणता मोठा एक समजा आपण ज्याला ग्रामीण भाषेत म्हणजे कोणता मोठा तीर मारला? हे पहा, वाद विवाद समस्या हा सर्व जीवनाचा भाग आहे आणि तो प्रत्येक पुरुषाला प्रत्येक व्यक्तीलाच आहे. पण हे सर्व सोडून वादविवादाकडं दुर्लक्ष करून प्रेमानं सुद्धा काही समस्यावर उपाय काढता येतात किंवा प्रेमाने ते सर्व जिंकता येतं ना. एरवी पण व्यवहारामध्ये असो का धर्मशास्त्रामध्ये असो, जो क्षमा करतो, जो पुढलाच्या चुका विसरतो, तोच मोठा मानला गेलेला आहे किंवा तोच मोठा असतो. एखाद्याने आपल्याविषयी चुकीचे कर्म केले म्हणून आपण सुद्धा त्याला त्याच पद्धतीने म्हणजे चुकीचे कर्म करूनच उत्तर देणं ही पद्धत शास्त्रसंमत नाही, ही पद्धत मानवतेत बसत नाही, ही पद्धत अयोग्य आहे. ज्याच्या त्याच्या कर्माचे फळ त्याला निश्चितच भेटणार आहे. त्यासाठी आपण चुकीचे कर्म करून उत्तर देण्याच्या भानगडीत पडू नये. म्हणून आपले वाईट ही कोणापासून कायमचे दूर होईल असं असू नये. म्हणजे सुभाषितकार म्हणतात की अतिदूरम निष्फलम, म्हणजे इतकंही दूर माणसाने जाऊ नये की पुन्हा आयुष्यात पुन्हा कधी एकमेकाच्या समोर येण्याचं धाडस किंवा एकमेकाकडं आदरपूर्वक प्रेमपूर्वक पाहण्याची दृष्टी कायमची निघून जाईल, इतकं अतिदूरसुद्धा मनुष्याने कोणाच्या जाऊ नये. मग आता अतिजवळ पण जायचं नाही, अतिदूर पण जायचं नाही. मग आता माणसाने कसं राहावे? सेविता मध्यभागाये, अतिजवळ आणि अतिदूर या दोन्हीचा जो मध्य आहे तो मध्य आपण आपल्या वर्तनात ठेवावा. त्या मध्यामुळे आपल्याला ज्या समस्या येतात, जे आपल्या वादविवाद होतात, त्यापासून आपल्याला काही प्रमाणात का होईना आपली सुटका होईल. आता हा मध्यभाग कसा साधायचा किंवा मध्यभाग म्हणजे कसा, आपण एक उदाहरण पाहू. म्हणजे आता आपली तब्येत बिघडली, आता आपण डॉक्टरकडे गेलो, डॉक्टरने आपल्याला मेडिकल दिलं म्हणजे गोळ्या दिल्या आणि सांगितलं की ह्या 5 दिवसाच्या गोळ्या आहेत, आपण घ्या, एक गोळी सकाळी, एक गोळी रात्री, आणि अशा पद्धतीनं ह्या 10 गोळ्या 5 दिवसाच्या घ्या, आपली तब्येत ठीक होईल. आता जर आपण घरी आल्यावर असा विचार केला की एक सकाळी घ्या, एक संध्याकाळी घ्या आणि असं 5 दिवस घ्या, त्यापेक्षा आपण असं करू, ह्या ज्या 10 गोळ्या आहेत त्या आपण काय करू, 5 गोळ्या सकाळी घेऊ आणि 5 गोळ्या संध्याकाळी, एका दिवसात 5 दिवसाचा कोर्स, मग आपली तब्येत एका दिवसात तंदुरुस्त होईल असा जर विचार आपण केला तर ह्या अतिमुळे अतिनिकट विनाश आहे. म्हणजे जी गोळी तुमचा आजार ठीक करू शकते, आजार ठीक करणार आहे, तीच गोळी अति म्हणजे जास्त घेतल्यामुळे विनाश आहे. म्हणजे तुमचा आजार ठीक होण्याऐवजी तुम्हाला त्या गोळीपासून रिॲक्शन होणार, त्याचे दुष्परिणाम होणार, किंबहुना एखाद्या वेळेस जास्त गोळ्या खाल्ल्यामुळे प्राणहानी सुद्धा होऊ शकते. आता या उलट जर आपण आता पाहिलं की आता ह्या गोळ्या आणल्या पण आता ही एकही गोळी खाल्ली नाही, अति दूर निष्फलम, म्हणजे आता त्या गोळ्यापासून स्वतःला दूर ठेवलं, तिथं काय झालं मग निष्फलम झालं ना. म्हणजे तुमची तब्येत सुधारता, जी गोळी घालल्याने तुमची तब्येत जी सुधारणार होती ती ठीक होणार नाही ना. जर तुम्ही ती गोळीपासून दूर गेले तर तुमच्या तब्येतीमध्ये, तुमच्या आरोग्यामध्ये सुधारणा होणार नाही. म्हणजे याचा अर्थ अतिनिकट म्हणजे एका टायमाला 5-5 गोळ्या एकदाच घेतल्या तरी नुकसान, आणि गोळीच घेतली नाही म्हणजे अतिदूर तरी सुद्धा नुकसान. मग कसं काय, कसं करायचं? सेविता मध्ये भाग आहे, म्हणजे हे दोन्ही प्रकार न करता नियमानुसार जे आहे जेणेकरून आपलं आरोग्य त्या गोळीने तंदुरुस्त होईल त्याच नियमात गोळी सेवन करणे हेच आपल्या हिताचे आहे. म्हणून आपण जीवनात अतिनिकट आणि अतिदूर या दोन्ही गोष्टी टाळून सुवर्णमध्ये साधावा. या संदर्भात चाणक्य सूत्रामध्ये सुद्धा या अतिची दखल चाणक्यांनी घेतलेली आहे. ते म्हणतात की अतिरूपेण वै सीता अतिगर्वेन रावण अतिर्दानात बलिर्बद्धौ अति सर्वत्र वर्जते. कोणतीही गोष्ट अति झाली की तिथे निश्चितच समस्या उद्भवणार आणि त्यामुळं प्रत्येक विषयामध्ये आपण अति ह्या गोष्टीपासून आपण सावध राहिलं पाहिजे. आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू सुद्धा ब्रह्मविद्यामध्ये ह्या अतिबद्दल निरूपण करतात. अर्थात ते वेगळ्या दृष्टिकोनातून आणि वेगळ्या हेतून आहे, पण तरी सुद्धा की ते म्हणतात की एक वृत्ती अधीन हा एक प्रकार आहे आणि एक स्थिती अधीन हा एक प्रकार आहे. म्हणजे गुणात्मक जरी ही बाब असेल तरी सुद्धा तिथे सुद्धा तुमच्याकडून अतिरेक होऊ नये. लीळा चरित्रात सुद्धा एक लीळा याच अर्थानं आलेली आहे, आपण ती थोडक्यात पाहू. प्रसंग आहे डोमेग्राम येथे उंचमठामध्ये आमचे भट्टोबास आणि नाथोबा यांच्यात शास्त्रचर्चा चालू असते.
ते दोघेही त्या शास्त्रचर्चेमध्ये इतके तल्लीन होतात की स्वतः भगवंत आमचे गोसावी तिथे बीजे करतात. बीजे केल्यानंतर सुद्धा नाथोबा आणि भट्टोबास दोघेही शास्त्रचर्चामध्ये इतके तल्लीन असतात की आपण उठावं, भगवंताच्या श्रीचरणी लागावं इतकं सुद्धा त्यांना त्या चर्चेपुढे सुचले नाही. मग सर्वज्ञच त्यांना उद्देशून म्हणतात की हंगामा हे तुम्हा विषयत्वच लागुनी ठाकले मा, म्हणजे एखाद्या विषयामध्ये ज्याप्रमाणे एखादा पुरुष तल्लीन होतो त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा या शास्त्रचर्चेमध्ये तल्लीन झालेत की तुम्हाला त्यावेळेस कोणता विधी प्राप्त झाला तो सुद्धा तुमच्या लक्षात नाही आला. अशा पद्धतीने त्या शास्त्रचर्चेमध्ये सुद्धा अतिप्रमाण झाल्यामुळं स्वतः सर्वज्ञ तिथे बीजे केले असता त्यांच्या लक्षात नाही आलं. आणि म्हणून अति हे कुठेच आपल्या कामाचे नाही, अति हे आपलं नुकसानकारकच आहे. म्हणून बंधूंनो, या अतिचे आपल्याला व्यवहारामध्ये अनेक उदाहरण आपल्याला आढळून येतील की कशा प्रकारे माणसाची हानी या अतिमुळे होत असती. आणि आपण जीवन जगत असताना ह्या अतिपासून सावधान राहावे, लांब राहावे, जेणेकरून आपली मानसिक शारीरिक जी स्वस्थता आहे त्या स्वस्थतेची हानी होणार नाही. कारण तुमचे मन आणि तुमचं शरीर ह्या दोन गोष्टी जर स्वस्थ असतील, उत्तम असतील तरच तुमच्या कोण म्हणजे ज्याला आपण म्हणतो की प्रत्येक कार्यामध्ये जे व्यवहारिक असतील, परमार्थिक असतील, पारिवारिक असतील, तुम्ही जर खऱ्या अर्थाने तन आणि मन स्वस्थ असेल तर तुमची प्रत्येक गोष्ट ही सकारात्मक घडेल. तुमच्या हातून सुद्धा चांगले कर्म होतील तुम्हाला. कारण की सर्वज्ञ श्री चक्रधरप्रभू एका ठिकाणी म्हणतात की चित्त कसं स्वस्थ असेल तर त्याच्यामध्ये एक संभावना होती, म्हणजे त्या चांगल्या गोष्टीची संभावना होती. तुम्हाला देवधर्माची संभावना, तुम्हाला नामस्मरण असेल, प्रभूचं चिंतन असेल, सेवादास्य असेल, प्रत्येक गोष्टी ह्या चांगल्या तुमच्या मनामध्ये तुमची जर ठिकाणी स्वस्थता असेल तर ह्या चांगल्या गोष्टी तुम्हाला स्फुरतात. आणि तुमची स्वस्थता जर तुम्हाला बिघडून घ्यायची नसेल, तुमच्या परिवाराची जर स्वस्थता तुम्हाला बिघडून घ्यायची नसेल तर तुम्हाला सर्वांना ह्या अतिची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी या अतिची काळजी घेण्याचा प्रयत्न करावा. परमेश्वर तुम्हाला नक्कीच यात यश प्रदान करेल. एवढं बोलून या लांबलेल्या शब्दांना विराम देतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.